छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी. माझ्या मायबाप बंधू भगिनी आणि शेतकरी ऊस उत्पादक मित्रांनो, मी कार्यसम्राट आमदाराबद्दल आज बोलणार नाहीये. त्यांनी तालुक्यासाठी तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणला, पण त्यांचा मी आता वाहापोह करणार नाही. मी आज भ्रष्टाचाराबद्दल बोलतोय. साखर सम्राट यांनी तीन भ्रष्टाचार केलेत. पहिला भ्रष्टाचार, ऊस उत्पादक शेतकरी असतील तर माझं भाषण रेकॉर्ड करा आणि खासदार साहेबांना ऐकवा की खासदार साहेब, आपण जो उमेदवार दिलाय त्याने साखर कारखान्यात किती करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलाय ते आपण पहिला त्यांना विचारा. मित्रांनो, पहिला भ्रष्टाचार, ऊस उत्पादक शेतकऱ्याचा ऊस कारखान्याच्या काट्यावर जातो. शेतकऱ्यांची मागणी मागील दहा वर्षापासून आहे की आम्ही खाजगी प्रायव्हेट काट्यावर ऊसाचा वाहनाचं वजन करतो, पण त्याला ते परवानगी देत नाही. का परवानगी देत नाही? खासदार साहेब, आज तुम्ही भाषणात सांगा तुमच्या उमेदवाराला की शेतकऱ्यांच्या ऊसाचा वजन काटा खाजगी काट्यावर करा. मित्रांनो, बारा टन जर ऊस भरला तर त्याचं वजन साडे अकरा टन भरते, म्हणजे पाचशे किलो, अर्धा टन याचा घोटाळा हा चेअरमन करतो, उमेदवार करतो. दुसरा घोटाळा, दुसरा घोटाळा आपल्या ठेवी ठेवी मागील दहा वर्षापासून किती ठेवी आहेत हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती आहे. आपल्या दहा कोटीच्या पुढच्या ठेवी आहेत. ऊस उत्पादक शेतकरी असतील तर त्यांनी सांगावं की मागच्या दहा वर्षात त्यांनी व्याज दिलं का? कोण आहेत का ऊस उत्पादक शेतकरी? त्यांनी सांगावं. ताई सांगा, व्याज दिलं का? मग खासदार साहेबांना विचारा, खासदार साहेब त्या चेअरमनला सांगा व्याज द्या, शेतकऱ्यांचं व्याज द्या. का व्याज तुम्ही ठेवले रोखून? खासदार साहेब तुम्ही त्यांना सांगा चेअरमनला की ते शेतकऱ्यांचं खात्यात व्याज जाऊ द्या. तिसरा घोटाळा एकशे ऐंशी कोटीचा, एकशे ऐंशी कोटीचा घोटाळा कसा? मित्रांनो, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, भीमाशं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, मित्रांनो, दोन्ही साखर कारखान्याची तुलना करा. मागील दहा वर्षात त्यांनी दीडशे रुपये टनामागे कमी दिले. किती रुपये दिले ताई? दीडशे रुपये. मग दहा वर्षाचे पैसे करा, आपला माल किती जातोय, आपला ऊस किती जातोय? एकशे ऐंशी कोटीचा घोटाळा, घोटाळा, घोटाळा. मग एकशे ऐंशी रुपये कुठे गेले? तानाजी तांबेच्या खिशात गेले? मित्रांनो नाही. दहा कोटीचा बंगला बांधला, आलेशान बंगला. पन्नास कोटीची जमीन घेतली. मग एकशे वीस कोटी रुपये कुठे गेले? आयुष्कानेत गेले का? जर तुमची हिंमत असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे वीस कोटी वर्ग करा. हा तानाजी तांबे तुमच्या मागे उभा राहील. मित्रांनो, चुकीचं बोलतोय का? शेतकरी बंधू आहेत की नाही? ऊस उत्पादक आहेत की नाही? मग एकशे वीस कोटी आपल्या खात्यात वर्ग व्हायला पाहिजे की नको ताई? झाले पाहिजे की नाही? मित्रांनो, खासदार साहेबांना हा प्रश्न विचारा. खासदार साहेब, तुम्ही उमेदवार उभा केलाय तर तो पाच वर्षात कुठल्या गावात, कुठल्या वाडीत अहो फिरकला सुद्धा नाही की गाडीतनं उतरला सुद्धा नाही. कशासाठी? कशासाठी? ज्या कार्यसम्राट आमदाराने, तरुण तरुण तडफदार आमदाराने, उच्च सुशिक्षित आमदाराने, बीव्ही सिव्हिल असलेला आमदार, ज्याने तीन हजार तीनशे कोटीचा निधी महाराष्ट्र शासनाकडनं आणून जुन्नर तालुक्याचे नंदनवन केले. मित्रांनो, यांच्या भूल भुलैयाला बळी पडू नका. आता येतील हे स्वार्थी स्वार्थी ढोंगी येतील, तुम्हाला आमिष दाखवतील. त्यांना एकच विचारा, सरपंच साहेब तुमच्या कुमशेतला येतील, त्यांना विचारा, तुम्ही माझ्या कुमशेसाठी कोणता निधी आणला, माझ्या वाडीचा गावाचा काय विकास केला? मत मागण्याचा अधिकार फक्त आहे अतुल शेठ बेनके साहेबांना. मित्रांनो, आपली निशाणी आहे एक नंबर. एक नंबरचं बटन दाबून अतुल शेठ बेनके साहेबांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा. जय हो, जय हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.